खरं तर सरांनी जो मुद्दा सांगितलेला आहे, खरं तर राजधानी साताऱ्यामध्ये लंडनहून वाघनखं आणण्यात आली आणि हे आणल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाच्या वतीनं पहिल्यांदाच हा सन्मान खरं तर राजधानी साताऱ्याला मिळाला. आज सुदैवानी लंडनची वाघनखं आपल्याला साताऱ्यात तेही इतक्या चांगल्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये उपलब्ध आहेत. अत्यंत देखणी इमारत आहे. सर, मला या अनुषंगाने तुम्ही जर आत्ता आवाहन केलं तर ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेलंच आहे. मात्र मला काही गोष्टी अशा तुमच्याशी संवादात्मक साधायच्या की सर, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की साधारणतः दहा वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी संग्रहालय जे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेजारी असलेल्या एका जुन्या वास्तूमध्ये होतं, त्या वास्तूपासून ते आत्ताचं एवढं भव्य असलेलं देखणं असं संग्रहालय उभं राहिलेलं आहे. सर, हा प्रवास तुमच्यासाठी कसा होता?
हा तसा प्रवास चॅलेंजच होतं एक प्रकारचं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे संग्रहालय तयार करणे आणि ऐतिहासिकदृष्ट्या सर्व म्हणजे त्यात टीकाकार बी असतात, सर्वच लोक असतात, त्यांना सांभाळून या गोष्टी करणे तसं अवघडच होतं. परंतु मला सातारकर सर्व लोकांनी सहकार्य केले, पत्रकारांनी केले, सामाजिक कार्यकर्त्यांनी केले, त्यामुळे मी एवढं मोठ्याला काम करू शकलो.
सर, मला सांगा की मुळात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये कोविड काळ येण्याच्या आधी हा तुमचा परवानग्यांचा सोपस्कार सुरू होता, म्हणजे ही जमीन किंवा ही जागा मिळणं, हे मिळाल्यानंतर म्हणजे ही तुम्हाला फायनलायझेशन ज्यावेळेस कळालं की नाही बाबा इथलं जे जागा आहे म्हणजे त्याला हजेरी माळ म्हणत होतो आपण जुनं, तर ती जागा संग्रहालयाला मिळाली आहे, ही गोष्ट समजल्यानंतर या ठिकाणी इमारत उभी राहिली किंवा ते टप्प्याटप्प्याने त्याचं कामकाज सुरू झालं, इमारत संपन्न झाली.
बरोबर.
आता त्या इमारतीमध्ये संग्रहालय सुरू होण्यासाठीच्या जो काही अडथळे येत होते तर त्या संदर्भात काय काय सांगाल तुम्ही?
अडथळे म्हणजे सर्व जसं मला इथली राजकीय लोकांनी सहकार्य केलेलेच आहे. छत्रपती उदयराजे भोसले, पुन्हा शिवेंद्रराजे भोसले यांनीसुद्धा मला ते सहकार्य केलेले आहे, वेळोवेळी सहकार्य केलेलंच आहे. आणि येथील काही इतिहासतज्ञ लोक आहेत त्यांनीसुद्धा मला सहकार्य केलेलं आहे. मला जेवढं मी जमेल त्या पद्धतीने मी संग्रहालयाची इमारत किंवा संग्रहालय कसं चांगलं होईल, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक नंबर कसं होईल याकरता मी प्रयत्न करतो आहे.
मुद्दा असा आहे की ज्यावेळेस कोविडची महामारी सर्व जगावरती आली आणि राजधानी साताऱ्यामध्ये एक निर्णायात्मक भूमिकेवरती आलं, खरं तर तुम्ही क्युरेटर म्हणून प्रमुख भूमिकेमध्ये होतात. आपल्या परवानगीनं शासनाकडे ह्या गोष्टी गेल्या आणि जिल्हा प्रशासनानं पण निर्णय घेतला की एवढी मोठी जागा कुठंच नाहीये. तर तुम्हाला ही गोष्ट काय वाटते, म्हणजे कारण की तुमच्या इमारतीमध्ये एवढं मोठं कामकाज झालं की सर्व सातारवासियांच्या प्राण वाचवण्यासाठीची महत्त्वाची भूमिका झाली. म्हणजे खऱ्या अर्थानं जे संग्रहालयामध्ये इतिहास जतन करण्याचं काम केलं जातं तसाच इतिहास जतन करण्याचं किंवा त्याचं साक्षीदार होण्याचं भाग्य खरं तर तुम्हाला लाभलं असं तुम्हाला वाटतंय का?
बरोबर, हो बरोबर आहे.
मग तो काळ काय होता तुमच्यासाठीचा?
असा कोविडतला मधला काळ संग्रहालय इमारत नंतर ताब्यात मिळणे ह्या गोष्टीला मला बराचसा संघर्ष करावा लागला. इमारत ताब्यात मिळणे, पुन्हा संग्रहालय होते का नाही, कोविड संपल्यानंतर सुद्धा इमारतमध्ये संग्रहालय होते का नाही या गोष्टीसुद्धा त्यावेळेला.
म्हणजे कोविड संपल्यानंतरच्या गोष्टी. हा, म्हणजे त्यावेळेस अशी परिस्थिती झाली होती की हे इथं एक वैद्यकीय कॉलेजच होईल का अशा पद्धतीची एक चर्चा सुरू झाली होत्या.
हां हां बरोबर, हो चालू होतं त्यावेळेला ते, पण त्यातून सुद्धा आम्ही बाहेर पडलो आणि संग्रहालयाची कामकाज सुरू केलेलं.
मग त्या काळामध्ये रुग्णसेवेसाठी त्यांच्या उपचारार्थ अगदी टॉयलेट वगैरे सुद्धा इथं बनवलेले होते.
ज्यावेळेला कोविडचं येत होते त्यावेळेला पूर्ण संग्रहालय इमारत एकदम म्हणजे आत यायला लोक घाबरत होती. जशी आहे तशी इमारत पडलेली होती, टॉयलेट बाथरूम तर होतेच. आम्ही त्यासाठी शासनाकडून फंड घेऊन जवळजवळ सहा महिने आम्ही ती घाण काढत होतो. स्वतः मी स्वतःसुद्धा आम्ही स्वच्छता केलेली आहे, कारण बाहेरचे लोक यायला सुद्धा घाबरत होते तिथं.
नक्की.
अशातून आम्ही ते सगळं स्वच्छ करून संग्रहालयाची उभारणी सुरू केली.
आज एस टी स्टँडच्या सर्वात जवळ असलेलं एकमेव ठिकाण आणि प्रत्येक सातारावासियांना किंवा येणाऱ्या बाहेरून पर्यटकांना असं लक्ष वेधणारी ही इमारत आहे. तर तुम्हाला या इमारतीमध्ये किंवा या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये अजून कोणत्या कोणत्या गोष्टी प्रस्तावित आहेत किंवा करण्याच्या टप्प्यामध्ये आहेत?
आत्ता तर सध्या आपल्या एक मजलाच झालेला आहे. अजून आपल्याकडे एक वरचा जो मजला आहे सेकंड, त्यामध्ये जवळजवळ सात दालन आपल्याकडे शिल्लक आहेत. म्हणजे त्यामध्ये शिवकालीन किल्ल्यांची प्रतिकृती, शिवाजी महाराजांच्या संबंधित आरमार, पुन्हा शिल्पदालन, शिवाजी महाराजांच्या संबंधित काही लढाई झाल्या जी लोकांना माहीत नाही ती अशा गोष्टीचे एक दालन, त्याचप्रमाणे आधुनिक पद्धतीचं काही थ्री डी सिस्टीम काय असतील त्या ती सुद्धा आम्ही एक दालन करणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लोकांना त्याचे वेगळ्या पद्धतीनं शिवाजी महाराजांचं चरित्र दाखवता येईल हे सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आज साताराला म्हणजे राजघराण्यातल्या व्यक्तींचं खरं तर म्हणजे राजघराण्यातल्या व्यक्तींचा सातारा जिल्हा अशीच नाही तर क्रांतिकारकांचा जिल्हा, संतांचा जिल्हा, सैनिकांचा जिल्हा अशी ख्याती असलेला आपला सातारा जिल्हा आहे. या सर्व ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज साताऱ्यामध्ये आहेत. तर या लोकांचं तुम्हाला काय सहकार्य मिळतं?
तसं पाहिलं तर सर्व लोक सहकार्य करतात, कारण हे जे काम आहे संग्रहालयाचे जे काम आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधित काम असल्यामुळे सर्व लोकांनी मला सहकार्य केलेले आहे.
कोविड काळापासून नंतर ज्यावेळेस इमारत बांधण्याचा मुद्दा आला किंवा त्याचं रूपांतर चांगल्या पद्धतीनं पुढं पुढं टप्प्याने होत होतं, दरम्यान अशा घटना घडत होत्या की काही लोकांना असं वाटलं की इथं आपण मेडिकल कॉलेजच बांधायचं आहे.
बरोबर बरोबर
मग आपला मुद्दा असा होत होता की अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने संग्रहालय उभं झालेलं आहे आणि ते संग्रहालयच राहावं अशी पण सामाजिक कार्यकर्त्यांची भूमिका होती. त्यासाठी त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता.
बरोबर.
विशेषतः मी त्यांचं नाव घेईन की महारुद्र तिकोंडे सर जे आहेत की ज्यांनी वेळोवेळी यामध्ये खूप महत्वाच्या भूमिकेमध्ये ते हा म्हणजे त्यांनी एक कणखर भूमिका घेतली होती.
आत्मदानापर्यंत पक्का गेलेलं.
अगदी प्रशासनाच्या समोर त्यांनी त्यांच्या भूमिका मांडल्या त्या. या सर्व भूमिकांमध्ये तुम्ही काय सांगाल, म्हणजे ॲज अ प्रमुख म्हणून काय तुम्हाला त्या गोष्टींचं मदत झाली?
शेवटी कुठलंही काम करणं ते एकटा माणूस करू शकत नाही. अशा वेळी त्याला कुणाच तरी सहकार्य लागतं. त्यामध्ये मला तिकुण साहेबांनी इतकी मदत केली की म्हणजे ती फक्त अशी निस्वार्थी मदत केली की एक महाराजांचं एक संग्रहालय चांगल्या पद्धतीने व्हावं त्या दृष्टीने त्यांनी मदत केली.
हम्म.
त्यामुळे मला काम करण्याचा अजून हुरूप आला आणि काम लवकर पूर्ण झाले.
निश्चितच खरंच तर सातारकर म्हणून आपल्या प्रत्येकाला जी अभिमानास्पद जी गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आपण ज्यावेळेस वाचतो, पण आपण त्याचे साक्षीदार होण्याचाच खरं तर हा एक प्रयत्न होता की त्यांच्या त्यांच्या अनुषंगानं जे सुरू झालेलं काम आहे त्यांच्या नावाने आज ही अस्मिता म्हणून आपण प्रत्येक सातारवासियांनी जपण्याचं आपलं काम आहे, तेच खरं तर त्यांच्या एका प्रयत्नातनं दिसून आलं.
बरोबर.
वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन सहकार्य आपल्याला लाभतच असते.
लाभतं.
सर मला एक अजून एक सांगायचं की पुरातत्व विभागाचं एक योगदान तुम्हाला कशा पद्धतीने आलं, यामध्ये कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांचं तुम्हाला सहकार्य मिळत होतं?
यामध्ये मला आमचे मान्य संचालक श्रीयुत गर्गे साहेब यांनी पूर्ण पाठिंबा दिला. जे काय मला शासकीय कुठली गोष्ट अडत असेल तर त्यांनी मला वेळोवेळी मदत केली. त्यामुळे मला मी एवढं कार्य करू शकलो.
निश्चित. सर अजून कोणत्या गोष्टी तुम्हाला इथं अपेक्षित आहेत आणि कोणत्या गोष्टी तुमच्या कार्यकाळात व्हाव्यात अशी तुमची इच्छा आहे?
आता सध्या तर हे पूर्ण संग्रहालय करण्याचं आपलं पहिलं ध्येय आहे. ते अजून सात दालन आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्याचप्रमाणे परिसर जो आहे आपला सातारा म्हणजे गार्डनचा परिसर आहे तो डेव्हलप करणे, म्हणजे संग्रहालयाच्या आत आल्यानंतर लोकांना एक आपण कुठेतरी ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहे असं वाटावं त्या पद्धतीने मला ते काम करणे म्हणजे बाकी आहे. ते मी लवकरच पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे.
सर आत्ता तुम्ही एक खंत व्यक्त केलीत की लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं साताऱ्यामध्ये आली आणि त्याला तसा पाहायला पाहावा असा प्रतिसाद सातारवासियांचा मिळाला नाही.
प्रसिद्ध नाही. बरोबर.
मी विशेषतः सातारवासी असा उल्लेख करेन की अजूनही बरेचसे सातारकर आलेले नाही आहेत. एकतीस जानेवारी नंतर ही वाघनखं जाणार आहेत, मग संग्रहालयामध्ये असाच प्रतिसाद मिळणार का? मग त्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात?
वाघनखे जरी दुसरीकडे गेली तरी आपल्या संग्रहालयात ऐतिहासिक अशा वस्तू आहेत की बऱ्याच वस्तू आहेत. त्यातमध्ये येसुबाईंची मुद्रा आहे, काही सोन्याचे कॉईन्स आहेत, महाराजांचा हाताचा ठसा आहे. या गोष्टी आम्ही पूर्ण म्हणजे लोकांना पाहण्याकरता प्रदर्शित करणार आहोत.
मला एक सांगा की तुम्ही एक आव्हान काय कराल सातारावासियांना?
मी सातारकर शिवप्रेमींना हेच आवाहन करू इच्छितो की एकतीस तारखेला ही शिवकालीन वाघनखे ही नागपूर येथे जाणार असल्यामुळे आपण लवकरात लवकर संग्रहालयास भेट देऊन वाघनख्याचे दर्शन घ्यावे आणि इतर संग्रहालयही पाहावे असे मी सर्व सातारकरवासींना आवाहन करू इच्छितो.
निश्चितच हे होते प्रवीण शिंदे सर, अभिरक्षक छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा, यांच्याशी गुरुच्या गप्पामध्ये आपण संवाद साधला. खरं तर साताराचं छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सुरू होण्यापासून ते आज एवढ्या भव्य दिव्य इमारतीमध्ये वाघनख येण्याचा सन्मान मिळवण्यापर्यंतची जी वाटचाल आहे, या वाटचालीचे साक्षीदार असलेले खरं तर हे प्रवीण शिंदे सर आहेत. अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत करत इतक्या देखण्या इमारतीपर्यंत त्यांची कारकीर्द आपण पाहिलेली आहे. विशेषतः यामध्ये सातारा जिल्हा प्रशासन आहे, छत्रपती घराण्यातील श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले असतील, नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले असतील, यासोबतच सातारा जिल्हा संपूर्ण प्रशासन आहे, पुरातत्व विभागाचे गर्गे साहेब आहेत आणि अजून त्यांची सर्व मंडळी आहेत आणि एकूणच प्रवीण शिंदे सरांची इथली संपूर्ण टीम आहे. या सर्व लोकांच्या सोबतच साताऱ्यातली सामाजिक कार्यकर्ते महारुद्र तिकोंडे सर आहेत आणि असे अनेक मंडळी आहेत की ज्या सर्व मंडळींचं काही ना काही योगदान ह्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाच्या उज्ज्वल वाटचालीसाठी लाभलेलं आहे. आणि हे आवर्जून सांगण्यामागचं कारण हे आहे की छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय हे राजधानी साताराचं वैभव आहे आणि ते अजून चांगल्या पद्धतीनं जपणं, जतन करणं हे आपल्या प्रत्येकाचं दायित्व आहे. खरं तर हाच गुरुच्या गप्पांचा मूळ हेतू आहे. आज सरांनी देखील एक आव्हान केलं आहे आणि मी देखील जाता जाता आपल्याला आव्हान करतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं, पराक्रमाची गाथा असलेलं हे वाघनख याबद्दल चर्चा करत बसण्यापेक्षा, ते खरं खोटं या चर्चांमध्ये जाण्यापेक्षा आज लंडनच्या म्युझियममधली ही वाघनखं आपल्या साताऱ्यामध्ये आलेली आहेत आणि आपल्या संग्रहालयात आली आहेत, आपल्या घराच्या जवळ आलेली आहेत. तर प्रत्येक सातारावासियांनी या वाघनखाचा लाभ जरूर घेतला पाहिजे. कारण की इथं असल्यानंतर बऱ्याच वेळेला असं असतं की आपल्यापाशी एखादी वस्तू असते त्यावेळेस त्याचं मूल्य आपल्याला नसतं, मात्र ती आपल्यापासून दूर गेल्यानंतर त्याचं मूल्य कळतं. आज साताऱ्यातील सर्व गोरगरीब विद्यार्थी असतील, संस्था असतील यांना सवलतीच्या दरामध्ये काहींना मोफत स्वरूपामध्ये हे पाहायला होतं. मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करेन की हा ऐतिहासिक ठेवा पुन्हा पाहायला मिळणार नाही, एकतीस जानेवारीपर्यंतच हा आहे. तर या कार्यक्रमाचा हा हेतू आहे की प्रत्येक सातारवासियांना, जिल्हावासियांनी, विविध संस्था आहेत. आज सातारा राजधानीमध्ये चार मंत्र्यांची वर्णी लागली, उपमुख्यमंत्री पकडले तर पाच मंत्री सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. आज या सर्व मंत्री महोदयांनी देखील याचा लाभ घेतलेला आहे. आज साताऱ्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणा आहेत, शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, ज्यांनी पाहिले त्यांचं आन त्यांचं कौतुकच आहे, पण ज्यांनी अजून पाहिलं नाही तर त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही हा ठेवा पाहायला जरूर या. या सातारा छत्रपती शिवाजी संग्रहालयाचं बदललेलं रूपडं पाहायला या, इथली दालनं पाहायला या आणि या इतिहासाचं साक्षीदार बनायला या, असंच मी गुरुच्या बातम्या परिवारातर्फे तुमचं आवाहन करतो. आज प्रवीण शिंदे सरांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्यांनी आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांचं गुरुच्या बातम्यातर्फे मनापासून आभार. धन्यवाद.